Shloku Shattu Family व्लॉगमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आज आहे बुधवार आणि आज आहे मतदानाचा दिवस. तर सगळ्यांनी आपला जो मतदानाचा अधिकार जो घटनेने आपल्याला दिलेला आहे तो नक्की बजावा. तर बघू शकता हा पसारा, हे आमचं नवीन घर आहे. तर घराची आमच्या वास्तुशांती करायची आहे आणि ती आहे 24 तारखेला. तर त्यासाठी सगळं हे सामान थोडं थोडं करून आम्ही रोज म्हणजे ऑफिसमधून घरी जायचं, घरून थोडीफार शॉपिंग करून परत हे इथे आणून ठेवायचं, हे सगळं हे चालू होतं. आणि आता जसं दिवस जवळ येतो आहे तसं तसं म्हणजे आणखीन हे वाटतं की कुठलं सामान राहायला नको. तर हे असं आणून सध्या तरी डंप करून ठेवलेलं आहे. हे आज किचन ट्रॉली करण्यासाठी येणार आहेत, तर ते आज काम असणार आहे. त्याच्यानंतर पडद्यांचं वगैरे काम आहे, तर ते थोडंफार करायचं आहे. त्याच्यामुळे आज सगळेचजण आम्ही इथे वोटिंग पण आहे, तर त्यासाठी आलेलो आहोत. तर आजचा पूर्ण दिवस आमचा या नवीन घरामध्येच बहुतेक जाणार आहे. किचनसाठी ट्रॉली करून घ्यायची आहे, कारण इथे बघू शकता बिलकुल कडप्पे वगैरे नाही आहेत. सो ट्रॉली करून घ्यायची आहे आम्हाला. तर ते आता येणार आहेत ट्रॉलीसाठी, किचन ट्रॉली. तर ते काम दिवसभर चालू असणार आहे. तर वास्तुशांतीसाठी म्हणजे त्या दिवशी देण्यासाठी मी असं काहीसं रिटर्न गिफ्ट घेतलेलं आहे की खणाच्या पर्स आहेत की ज्याच्यावर सरस्वतीचं चित्र आहे. तर अशा वेगवेगळ्या रंगाच्या पर्स आहेत, तर त्या आम्ही घेतलेल्या आहेत. खूप छान वाटतंय ना, कारण वेगळं आहे काहीतरी, मला आवडलं ह्या पर्स. तर मग ठरवलं, म्हटलं ह्याच घेऊया. वेगवेगळे कलर्स आहेत त्याच्यामध्ये आणि पुढे पाठीमागे चैन आहे आणि हँडल पण तुम्ही बघू शकता छान, मध्ये अशी जरीचं आहे, त्याला लेस लावलेली, सुंदर आणि सोबर अशा आहेत. तर म्हणून वास्तुशांतीच्या कार्यक्रमाला हे गिफ्ट देणं खूप छान म्हणजे वाटेल. सो हे रिटर्न गिफ्ट म्हणून देणार आहे.
नीचे सोसाइटी में मिलेगा घोड़ा?
हाँ, मिलेगा ना वो काम।
चपाती
आणि
आणि हे हा पोहे,
बटाट्याची भाजी आहे.
हा, आणि ही ताट.
ए, पाणी सांडेल तिकडे ठेव, पाणी सांड, पाणी थोडं थोडं प्यायचं, फुकट नाही घालवायचं.
आता ह्याच्यात काय?
पुलाव, व्हेज पुलाव.
हा व्हेज पुलाव आहे.
तर घे.
इकडे पुढे ते जरा.
आता दादा खातोय.
हा, इकडे सर म्हणजे वाढायला वगैरे बरं पडेल.
हे सगळं आणलंय, पुलाव आणि हे लोणचं, हे बटाट्याची भाजी आणि
आता आता ठेव आणि जेवायला सुरुवात कर.
चपाती.
चपाती आणि पापड. हे सगळं आम्ही आता जेवणार.
तू पण घे सजय. अशा तऱ्हेने आमचं जेवण झालेलं आहे.
एवढं मोठं चीज.
तर हे असं काहीसं किचनचं लुक झालेलं आहे.
हे असं खोलायचं.
28,000 बाकी.
हे ह्याच्यामध्ये दोन खुलतं, दोन्ही.
ह्यात दोन आहेत, म्हणजे हे ठेवायला आहेत.
वापीला द्यायचे ना, 28,000 बाकी.
हे मोठी भांडी ठेवायची, पातेली वगैरे.
दोन्ही खुलतं आणि हे एकदम टाकली ठेवायला.
हे ताटली नाही, पण पातेलच ठेवायचं.
हे आता ते वाढ.
हे हे
हे छोटस आहे, जेव्हा तुम्ही शिव
हे
पुल आउट.
हा शिव.
हे बघ, समीरला, प्रसादला, समीर मामाला आता राहुलला झाले.
इथे ही अशी दोन खण हळू लाव.
आता ते तेवढ्या जणांना कॉल
आणि हे
इथून इथून उघडायचं. हा,
हे केले तर ते
असं खोल.
इथे जर सिलेंडर असेल तर
संजय मामा, सुनील मामा
हा.
एक सिलेंडर आणि मोठी भांडी वगैरे ठेवता येतील.
ऑनलाईन पाठवलं, भाई मामाला पण ऑनलाईन पाठवलं.
कर ना.
आणि इथे आपले चमचे, वाट्या,
चल बघू,
ए, उडायला पाहिजे.
उलट चांगलं वाटतं ना जरा.
इथे बशा आणि हे मस्त वाटतंय, कप बशी.
चटाईजवळ एक पिशवी द्या, एक पिशवी घे
आणि इथे प्लेट्स
जात नाहीस का?
आणि हे बेसिनसाठी आहे.
वाड्याच्या दुकानात.
हे असं झालंय. अजून आता सगळं खराब झालंय, आम्हाला साफ करायचं आहे. वरती काय पराग, ते वरचं खोल ना, वरचं. वरती असे खण आहेत. सिम्पलसं असं आम्ही सध्या तरी केलंय.
चुगली करणारा.
हे असं आहे. असं काहीसं हे सिम्पलसं लुक आम्ही ठेवलेलं आहे किचनचं. तर आता आम्ही पूजेचं सामान आणायला जातो, कारण ते आम्ही इथूनच घेणार आहोत. आता संध्याकाळचे 6 वाजलेत. पूजेचं वगैरे सगळं सामान आणलं, आता चहा वगैरे पिलाय आणि ऑलमोस्ट पूजेची पूर्वतयारी झालेली आहे. आज बरीचशी कामं आटोपली. डीमार्टमधूनच मी ह्या अशा फ्रेम घेतलेल्या आहेत, जरा असं मोकळी वाटते भिंत म्हणून लावण्यासाठी. तर ती एक इथे लावली आहे आणि असे हे रॉड लावून घेतलेत आज. त्यासाठी आता डीमार्टमधूनच पडदे घ्यायचे आहेत. तर आज बरीचशी आमची कामं झालेली आहेत. तर 7 वाजलेले आहेत. अशा तऱ्हेने आमचं सगळं आवरून झालंय आणि आता आम्ही निघतोय. हे चला, लॉक कर पटकन.